आपण सध्या भीमथडी जत्रेमध्ये आहोत आणि विशेष करून पारंपरिक पद्धतीचं नृत्य आहे, पारंपरिक पद्धतीचं जे नृत्य आहे ते या गेटवरती सादर होतं. त्याच पद्धतीने आपल्यासोबत काही पारंपरिक कलाकार आहेत. अ, दादा, तुमचं नाव काय?
माझे नाव आहे राजेंद्र मावजी महाले, राहणार साखरशेत, तालुका जव्हार, जिल्हा पालघर आणि त- तारपा ग्रुपचा मी अध्यक्ष आहे.
बरं बरं. हे नृत्य काय आहे नक्की, काय वै- वैशिष्ट्य आहे?
या नृत्याचे वैशिष्ट्य सर असं आहे की नारायण देवाने दिलेले वाद्य हे वारली समाजाला दिलेले टारपा वाद्य आहे आणि हे वाद्य आम्ही नागपंचमीपासून ते दीपावलीपर्यंत सादर करत असतो.
हम्म.
हा, दीपावली.
दीपावलीपर्यंत साजरं
आणि ते बन बनवायची पद्धत अशी आहे, हा दुधी भोपळा असतो, बांबू आणि ही माडाची पाती असते, म्हणजे ताड म्हणतात त्याला, आणि हे मधमाशीचे मेण असतं, याच्यापासून तयार केलेले असतं हे.
हा.
हा.
ते वाजवून वाजवून दाखवा एकदा. काय, किती वर्षापासून तुम्ही हे करताय, काय तुमचं?
आ- आमचे वडिलांचे वडील असताना तिथून हे आम्ही वा- सादर आमच्या गावामध्ये करत असतो आणि आमचा केंद्रामधून टी आर टी मधून निवड झालेले पथक आहे आणि ओडिशामधून शूटिंग झालेले आमचे आहे
बरं बरं
केंद्राचे.
वाजू वाजवून दाखवा कशा पद्धतीने वाजवता. तर अशा पद्धतीनं जे आहे ते पारंपरिक पद्धतीचं नृत्यही या ठिकाणी सादर होतात. आपण आतमध्ये एंट्री करतोय आणि कशा पद्धतीनं ही पारंपरिक नृत्य आणि पारंपरिक जत्रा आहे हे आपण पाहतो.